दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, नमस्कार करताना हा बरेच जण असा करतात, काही जण हात असा ठेवतात, काही असा ठेवतात आणि असा मधनं करतात. तर नाही, नमस्कार करताना हात हृदयावरती पाहिजे. म्हणजे मी हृदयापासनं तुझ्याशी एकरूप आहे. ही जी दोन हात आहेत, तर एक एक आहे धनभार आणि एक आहे ऋणभार. ही दोन धन आणि ऋण जेव्हा एकत्र होतात तेव्हा मनुष्य हा थोडक्यात शून्य अंशावर येतो, म्हणजे त्या तत्वाशी एकरूप होतो. म्हणून हात जोडले जातात. आपण टाळ्या का वाजवतो? तर आळ कधी बघा आरत्या करताना टाळ्या वाजवल्या जातात. तर आपण लहानपणापासून बघतो की टाळ्या का वाजवतो हे कळतच नाही. टाळी कशासाठी वाजवली आहे? तर टाळी वाजवल्याने धन आणि ऋणभार हा एकत्रित होतो आणि हृदयाला बल मिळतं. म्हणजे जे चैतन्याची जागा आहे आपल्या देहामध्ये ते डोळे आणि हृदय, हृदयाची गती, हृदयामधलं चैतन्य जागृत अवस्थेत ठेवण्यासाठी टाळ्या वाजवल्या जातात. एक थोडासा विषयांतर होईल, पण जे म्हणजे पुरुषही नाही स्त्री नाही अशी ज्या व्यक्ती असतात, ज्यांना आपण छक्के म्हणतो त्याच्यात, ते बघा टाळ्या वाजवत असतात. तर माझं एक सर्वसाधारण असतं की कुठल्या आपण हॉस्पिटलमध्ये जातो किंवा कुठं जातो तर कधी आपल्याला ती व्यक्ती ॲडमिट झालेली दिसणार नाही, कधीच दिसणार नाही. तर त्याचं कारण, आता ती काय माणूस नाही का, ती माणूसच आहे. पण मुळामध्ये अगदी ह्याच्यावरती कोणीतरी प्रकाश टाकला पाहिजे हृदयरोगा तज्ज्ञांनी, की ह्या व्यक्तींना हृदयरोग जनरली होतच नाही, यांना कुठल्याही प्रकारचा मेंदूचा विकारही होत नाही. कारण काय, ते जे टाळ्या वाजवतात ना, या टाळ्या वाजवण्यामध्ये क्षणोक्षणी त्यांच्या देहामधली ऊर्जा ही वाढत असते. कारण त्यांच्यामध्ये धनभार आणि ऋणभार ह्याची दोन्हीची असंतुलन असतं. म्हणजे ना पूर्ण पुरुष ना स्त्री, नाहीतर प्रत्येक पुरुषामध्ये हे स्त्री दडलेली असते, पण तिथंही आतमध्ये तत्व जागृत होत नाहीत. म्हणून टाळ्या वाजवणं हे आणि त्या लयीत वाजवणं हे सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर अशा अशा वाजवल्या, अशी अशी कशी, म्हणजे कशाही त्याच्यामध्ये चेष्टा नसावी. तर टाळी कशी वाजवावी, तर आपलं जो तळ हात आहे आणि हा तळ हात आहे तर तो एकमेकांवरती घास हे केला पाहिजे. आणि मग जो ध्वनी निघतो तो देहामध्ये अग्नी निर्माण करतो. ह्याचा अनुभव तुम्ही हे ऐकल्यानंतर करून बघा. अशी वाजवली तर काही उपयोग नाही, अशी वाजवली तरी काही उपयोग नाही. पण ती जेव्हा तुम्ही अशी वाजवता, म्हणजे ह्या तळव्यावरती हा तळवा जेव्हा हे करता तेव्हाच त्या तत्वाशी एकरूप होता आणि त्या सेकंदात तुमचं शरीर गरम होतं, त्या हातामध्ये त्या क्षणी ऊर्जा निर्माण व्हायला सुरुवात होते. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा.
तशीच टाळी आपण कोणीही वाजवत नाही,
नाही वाजवत. आणि गंमत अशी आहे की याचा अभ्यास रामदास स्वामींनी केला आणि मग टाळी सुद्धा म्हणजे एखादी ऊर्जा घ्यायची किती घ्यायची ह्याचं सुद्धा गणित म्हणजे रामदास स्वामींनी तेव्हा मांडलं. आणि त्यांनी ज्या आरत्या लिहिल्या ना त्या इतक्या छोट्या लिहिल्या, दोन कडवी तीन कडवी, जास्त नाही, कंटाळवाणी नसावा. म्हणजे देवदर्शनाला जाताना हा सगळ्यात एक फार मोठा भाग आहे की आता सध्या बहुतेक मोठमोठ्या देवांच्या ठिकाणी ते इलेक्ट्रॉनिक हे वाजवतात, नगारे वाजवतात. तर तुम्ही एक साधारण विचार करा की आपणच त्या नगाऱ्यांना इतकं वैतागतो, तो परमेश्वर किती वैतागत असेल की ते किती वाजवतात, त्याला काही अर्थ नाही. आवाजाचा प्रदूषणाचा भाग सोडा, जो भाव आणि जी कंपनं निर्माण पाहिजे व्हायला पाहिजे तर ती त्यातनं होत नाही.
आरतीच ऐकू येत नाही.
हा म्हणजे जी आपल्याला सनई वाजवायला दिली आहे ती सनई जी आर्टिफिशियल आणि जी माणूस वाजवतो त्यातनी जी कंपनं जी निर्माण होतात ना ती होत नाही. त्यामुळं अगदी माझं तर स्पष्ट मत आहे आणि याच्यावर मी खरंच छान अगदी आज बाबा महाराज नाही की त्यांच्याकडे मुंबईला जेव्हा भेट झाली तर ते म्हणले अशा ठिकाणी जाऊच नाही. म्हणजे अगदी हा एका शब्दात एवढ्या मोठ्या माणसाचा तो शब्द होता की अशा ठिकाणी जाऊच नाही. ते म्हणले माणसाचं दर्शन घ्यावं का त्याला त्या परमेश्वराला घाबरवत आहेत हेच कळत नाही. म्हणजे हा एक भाव कशासाठी सांगतोय की आपण जेव्हा काही मागायला जातो ना परमेश्वराकडे, घे मागायलाच जातो, भौतिक गोष्टी मागणं वेगळा भाग आहे, पण काहीतरी घ्यायला जातो तेव्हा त्याचे नियम असतात, तर ते नियम पाळणं गरजेचं असतंय. म्हणून आपण अशा ठिकाणी उभं राहावं की समोरच्या मूर्तीची छाती आपल्या डोळ्याला बरोबर दिसेल, अशा ठिकाणी त्या मूर्तीच्या बरोबर समोर उभं राहणं गरजेचं आहे. आता सगळ्याच देवतांच्या बाबतीत हृदयाकडनं बघून चालत नाही, तर श्रीराम श्रीकृष्ण ह्या दोन देवतांचं हृदयाशीच दर्शन घ्यावं असं दिलेलं आहे. आता ह्यांचंच हृदयाशीच का दर्शन घ्यावं, कारण राम हा हृदयाचाच असावा आणि कृष्ण हा या हृदयाचा स्वामीच आहे असं स्वामी म्हटलं तरी चालेल. म्हणजे अभ्यास करताना तुम्ही गंमत बघा कशी असते की लहानपणापासून श्रीकृष्णाने चोऱ्या केल्या. चोरी हा शब्दच आपण म्हणू, कारण माखन चोर आपण त्याला म्हटलं जातो की गवळणींची वस्त्र चोरली, लपवून ठेवली, हे सगळे उद्योग श्रीकृष्णांनी केले.
पण त्याच्यावर कुठं म्हणजे असभ्य आहे हा कधी दोष लागला गेला. जन्मताच आपण म्हणतो की ज्याला मारायचं प्लॅनिंग केलं होतं, विचार केला होता त्याच्या मामाने, कंसाने, म्हणजे ज्याचा जन्मच व्हायच्या वेळी मृत्यू साक्षात उभा होता, पण तोही त्यातनं वाचला, त्यांनी तसाच जन्म घेतला. दुसरी गोष्ट की जो काळ होता म्हणजे कालिया मर्दन आपण म्हणतो, तर हा श्रीकृष्ण त्या कालिया मर्दन म्हणजे त्या काळाच्या फण्यावर जाऊन नाचलेला आहे. म्हणजे कृष्णाचं आपण का दर्शन घ्यावं, तर तो काळावरती जाऊन नाचलेला आहे. म्हणून ज्या माणसांना मानसिक अस्वस्थता खूप असते त्यांनी श्रीकृष्णाचं दर्शन घेणं खूप इष्ट आहे, म्हणजे त्यांनी ते घ्यावं, कारण काळाच्या सुद्धा वरती डोक्यावर जो नाचतो तो कृष्ण आहे. तिसरी गोष्ट, जो मानसिक अस्वस्थ त्यांनी असतो, निर्णयाप्रती जाऊ शकत नाही, त्यांनी कृष्णाचं दर्शन घ्यावं. का घ्यावं? बघा, हातामध्ये श्रीकृष्णाचा जर चरित्राचा अभ्यास केलात ना तर ते सुदर्शन तर एका सेकंदात तो समोरच्याचा वध करतं. पण तोच श्रीकृष्ण शिशुपालाचे शंभर अपराध भरेपर्यंत शांत थांबला होता. एका मिनिटात तो मारू शकला असता, पण त्यांनी काय केलं तर संयम ठेवणा शिका हे त्यांनी समाजाला दिलं. महा श्रीकृष्ण संयम ठेवणारा होता. म्हणजे त्यांनी तो मला बोलतोय, त्यांनी मला कसं बोल, सगळ्यांना वाईट वाटलं की अरे हा कृष्ण ऐकतोय कसा, पण त्यांनी त्याचे शंभर अपराध भरू दिले आणि मग त्याला एकशे एकाव्या अपराधाच्या वेळी त्याला दंड केला. म्हणजे जो अगोदर मनुष्याला सुद्धा त्याचे अपराध जर झालेला असेल तर त्याला सुधारायची संधी देणारी ही देवता श्रीकृष्ण आहे. महत्व मी का सांगतोय हे मुद्दामून की आपण बऱ्याच वेळा जीवनामध्ये सध्या सगळ्यांच्या प्रॉब्लेम असतो की मी कोणाचं करावं, स्वामींचं करावं, महाराजांचं करावं, ह्या देवतेला जावं का त्या देवतेला जावं, तर असं मनुष्य फिरत असतो आणि कंटाळलेला आहे. तर श्रीकृष्ण हा सगळ्यांचा सार कसा आहे तर ते सांगतोय. आत्ताच्या काळामध्ये म्हणजे आता माझं वय छप्पन आहे, पण माझ्या लहानपणी लव्ह मॅरेज हा विषय जरा थोडासा अवघडच होता. आपल्या आई वडिलांनी अरेंज मॅरेज किंवा तेव्हाचा आपण बघितलं असेल, पण गंमत बघा, तेव्हा कृष्णाचं राधेवर प्रेम होतं, म्हणजे पत्नी वेगळी आणि प्रेम. आता राधा ही काय स्वरूप आहे, म्हणजे भक्तीचं स्वरूप आहे किंवा काय, प्रेम होतं दाखवलं हे निश्चित आहे. म्हणजे तेव्हा कृष्णाने काय केलं होतं, तेव्हा स्त्रीला पळवून नेलं होतं आणि लग्न केलेलं होतं अर्जुनाच्या वेळी. म्हणजे ह्या गोष्टींचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे की भूमिका काय होती कृष्णाची. गोकुळामध्ये असेपर्यंत बासरी वाजवणारा कृष्ण पुढे क्वचितच बासरी वाजवताना दिसला.
एका ठिकाणून दुसरीकडे जाताना ज्या बाल्य अवस्थेतनं कृष्णाने ज्या बालक्रीडा केल्या त्यानंतर त्यांनी केल्या नाही. गोकुळ सोडल्यानंतर त्याची भूमिका बदलली. प्रत्येक अवस्था जर कृष्णाच्या बघितल्या तर त्याच्या अवस्था जसजसा तो बदलत गेला तस तसं तो परत त्या भूमिकेत शिरलेला नाही. त्यामुळं श्रीकृष्ण हे आपल्या तत्वामध्ये अतिशय महत्त्वाची देवता आहे की त्याचं दर्शन प्रत्येकाने निश्चितच रोज घ्यावं. आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण आहे. मग कृष्ण म्हणजे लोकांच्या लगेच डोळ्यासमोर मग आम्ही फोटो आणू का, मग आम्ही असं करू का, तर नाही. घरात बाळकृष्ण आहे ना, त्याचं दर्शन घ्या. हातात घ्यायला पाहिजे. लहान मुलाला आपण कडेवर उचलून घेतो की नाही, छान गोंडस असेल तर, तर त्या बाळकृष्णाला उचलून घ्या. हा अनुभव आत्ताच्या जगतामध्ये घेणं खूप गरजेचं आहे, कारण एवढे समस्या माणसांनीच निर्माण करून ठेवलेल्या आहेत, त्याचं निवारण हे आपल्या घरामध्येच आहे. आणि मग बाहेर परत आपण देवतेच्या दर्शनापाशी येऊ. मग तुमच्या हृदयापर्यंत दर्शन घेण्याची राम आणि रामाचं आपण जसं म्हणतो की रामाचं आयुष्य कांडलं गेलं, आणि कांड शब्द आपण म्हणतो ना, काहीतरी मोठं काहीतरी ह्यांनी कृती केली तर त्याला कांड म्हणलं जातं. पण रामाचं जे चरित्र लिहिलं गेलं त्याच्यात सुंदर कांड वगैरे ही म्हणजे त्याची कांड हा शब्द त्यात वापरला गेला, कारण कांडलं गेलं, दाबलं गेलं, कांडप झालं. रामाच्या भावना अशा होत्या की रामा एकही रामाचं चरित्र तुम्ही वाचता तर मिळणार नाही की राम कुठं कोणाच्या कोणाची चेष्टा करतोय, रामाने कुठं काही चोरून खाल्लंय, रामाने काही उद्योग केलाय, काहीही नाही. कारण का तर रामाचं जीवन हे कांडलं गेलं, म्हणून त्याला त्याच्या चरित्र लिहिताना कांड हा शब्दाचा वापर केला जातो.
तुम्ही बरं सांगितलं की दादा, कारण मला तोच एक प्रश्न होता, कृष्णाने केलेल्या लीला आणखी रामाने केलेलं कांड, पण आता आयुष्यामध्ये आपण हे शब्द उलटा वापरतो.
अरण्यकांड आणि केलेलं कांड, तर तो कांड कांड म्हणजे हा कांडप आपण म्हणतो ना कांडप केंद्र, की ते दबलं जातं, तर त्याला ते दाखवलं. आणि बऱ्याच जणांना माहीत पण असं नसेल कदाचित की आपण जे भगवद्गीता वाचतो तर तशीच जे विश्वामित्रांनी योग वास वासिष्ठ ऋषींनी जेव्हा रामाला, राम स्वतः डिप्रेशनमध्ये गेलेले होते, म्हणजे जेव्हा तीर्थयात्रा करून आले तेव्हा ते सगळं बघून, समाज सगळं बघून व्यथित झाले की काय आहे, मी काय कुठल्या याच्यामध्ये राज्य करणार आणि काय याच्यामध्ये, म्हणून ते व्यथित झाले. आणि तेव्हा वशिष्ठांनी जो त्यांना जो उपदेश केला त्याला योग वासिष्ठ म्हणतात त्याला. तर भगवद्गीतेच्याच पॅरल आपण एखादा म्हणतो ना ग्रंथ कुठला, तर तेच गोष्टी रामायणाच्या या योग वासिष्ठामध्ये तो प्रत्येकाने जरूर त्याचा अभ्यास करावा. काही ग्रंथ आपले असे आहेत की पोथ्या तुम्ही वाचा रोज, पण तत्व जर समजून घ्यायचं असेल ना तर तत्वाच्या जवळ जाणं गरजेचं होतं. की वयाच्या आपण म्हणतो की दहाव्या बाराव्या वर्षी आपण मुलगाला म्हणतो की अरे अजून शिकतोय शिकतोय, त्यावेळी राम अयोध्येचा मुख्य म्हणजे त्यांचं जे सैन्य होता त्याचा प्रमुख होता राम, म्हणून त्याला राक्षसांना मारण्यासाठी याच्या दशरथ राजांनी पाठवलं होतं. म्हणजे हे पण आपण लक्षात घेणं, फक्त राम वनवासात गेला इथपर्यंत लक्षात घेऊ नका. राम तत्वाचा अभ्यास करताना गाभ्यापासून करणं गरजेचं असतं. आणि मग जेव्हा आपण परत मंदिरात येतो की दर्शन घेतलं, सर्वांग सुंदर असं गणपतीला म्हटलेलं आहे. कुठल्याही अंगाने दर्शन घ्या. गणपतीची मूर्ती बघा, आपण जेव्हा आता येतो तसे स्टॉल लागलेले असतात गणपतीचे, तुम्ही कुठली मूर्ती नाही ही अशी ही, ही छान नाहीच आहे असं म्हणूच शकत नाही. सर्वांग सुंदर, इतकं सुंदर की त्याचं काहीही नाही, कुठनंही दर्शन घ्या. म्हणून त्याला गणपतीचं दर्शन तुम्ही त्या गणपतीच्या मंदिरात कुठनंही घेऊ शकता. अपवाद फक्त सिद्धिविनायकाचा गणपती, की सिद्धिविनायकाचं दर्शन हे तुम्हाला बसूनच घ्यायला लागतं. हे खूप बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये माहीत नाहीये. आपल्या मोरगाव किंवा आपल्या चिंचवडचं जे देवस्थान आहे तिथं त्यांच्या पुस्तकामध्ये याचा उल्लेख आहे, कारण तोही सिद्धिविनायकाचाच गणपती आहे, की बसून दर्शन घ्यावं सिद्धिविनायकाचं, कारण त्याचं तिथं आपलं काही चालत नाही, तिथं ते तत्व चालतं की त्याचा मूळ काय आहे त्याच्यावरती त्यावेळी गणपतीचं तत्व काय अनुषंगाने आत्ता कार्यान्वित आहे, म्हणून तिथं स्थिरता येणं, आसन घालणं खूप गरजेचं असतं. म्हणून सिद्धिविनायकाचं दर्शन घेताना नेहमी बसून दर्शन घ्यावं. बाकी डाव्या सोंडेचं दर्शन घेताना तुम्ही कसंही घेऊ शकता, कुठनंही घेऊ शकता. हा सर.
दादा, एक आपण जेव्हा देवळात जातो ना तेव्हा दोन गोष्टी होतात. एक तर आपण पायापासून डोळ्यापर्यंत जात बघत असतो आणि दुसरं की कित्येकदा आपण जेव्हा दर्शन घेतो तेव्हा आपण डोळे बंद करतो. आता मला काही जणांनी सांगितलं तुम्ही डोळे बंद करतात, तुम्ही देवासमोर त्या देवाचं दर्शन घ्यायला आलात पण तुम्ही डोळे बंद करतात. So that is a conflict. त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
डोळे बंद करतो म्हणजे थोडक्यात असं आहे की आपण जे स्वरूप पाहतो ते स्वरूप हा आपल्याला, आपलं डोळे मुळात अग्नितत्व आहे डोळे. कारण आपण बघतो की जेव्हा एखादी व्यक्ती प्राण सोडते तेव्हा डॉक्टर येतात आणि आपल्या ते बुबुळ असं वर करतात आणि त्याच्यावर बॅटरी मारून बघतात की डोळ्यात प्राण आहेत की नाही, मग बाकीचं सगळं त्याच्यामध्ये त्या गोष्टी बघतात. कारण अग्नितत्व हे डोळ्यांशी खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा एखादी प्रखर गोष्ट आपण बारा वाजताचा सूर्य जर तुम्ही बघितला तर तुमचे डोळे आपोआप मिटले जातात, पण शरीरातलं बाकी कुठलं अंग मिटलं जातं का? तर नाही जात, पण डोळे मात्र मिटले जातात. तर डोळे हे एक असं साधन आहे की तुम्ही बाहेरची ऊर्जा ही आपल्या देहामध्ये साठवून ठेवण्यासाठी कार्यान्वित होणारा तो अवयव आहे. तर म्हणून डोळे, आणि कसं आहे की जेव्हा डोळे येतात म्हणजे तेव्हा दिसत नाही, आणि जेव्हा डोळे जातात तेव्हा दिसतं.
कंजक्टिव्हायटिस.
हा आपण एक भाग असा आहे सांगतो की मनुष्याला आपण बघा कधीतरी आपण म्हणतो की काय झालं रे, काही नाही, अरे मला सध्या जरा खूप ते दिसत नाही.
ओके.
म्हटलं का? तर डोळे आले. म्हणजे शब्दाच्या अर्थ आपण डोळे आले तर दिसायला पाहिजे. आणि मग नंतर मग पाच सहा दिवसांनी तो परत भेटतो आणि म्हणतो नाही आता एकदम ओके आहे. म्हटलं आता का? अरे काही नाही, पाच दिवस झाले डोळे आले ते गेले म्हणून आता दिसतं. म्हणजे कृती कशी आहे बघा, म्हणजे जेव्हा येतं तेव्हा दिसत नाही आणि जेव्हा जातं तेव्हा दिसतं. ही कृती देवदर्शन घेताना जेव्हा तुम्ही ते चैतन्य स्वरूप तुम्ही स्वीकारत, तुमचे डोळे स्वीकारतात आणि मुख्यत्वे हे डोळे आपोआप मिटले जातात. म्हणजे ही कृती मी आता डोळे मिटून हे करतो ना, ती ती कृतीच अशी आपोआप होणाऱ्या काही काही कृती आहे की हा ते आपोआप जोडले जातात. इकडचा जोडते म्हणून जोडत नाही, पण आपोआप जोडले जातात. आणि आपण नमस्कार करताना सुद्धा असा करत नाही बघा, असा करतो, म्हणजे आपलं शिर हे झुकलेलं असतं आणि ती जी ऊर्जा असेल ती आपल्या डोळ्यात साठवली जाते आणि ती घेतली जाते, म्हणून तो धनवार स्वीकारला जातो त्या ऊर्जेचा, म्हणून ते डोळे मिटावे असं त्याच्यात आहे. पण काही ठिकाणी तुम्ही डोळे उघडे ठेवून, म्हणजे डोळ्याला डोळे नजर देऊन, म्हणजे शिवतत्वाची जी आपण पिंडीचं दर्शन घेतो. आता अजून एक गंमत अशी आहे ना की आपण आता श्रावण महिना चालू आहे आत्ताच, शंकराच्या मंदिरामध्ये जातो, पिंडीचं दर्शन घेतो, तर मुळात जे मधलं लिंग असतं ना हे सगळ्यात महत्वाचा भाग आहे. बाकी त्याच्या भोवती आपण जशी ती आकृती काढलेली आहे, आकृती मी एवढ्यासाठी म्हटलं की तो एक लिंगाचाच आकार आहे, योनीचा आकार आहे आणि त्याच्यात ते लिंग आहे. त्यामुळे महत्वाचं जे लिंग असतं ना त्याचं आपण दर्शन घ्यावं. बाकीच्या याच्यामध्ये आपल्याला दर्शन नाही घेतलं तरी चालेल. तुम्ही आता एखाद्या पिंडीकडे बघितलं तर ती सगळीच तुम्हाला दृष्टीस पडणार आहे, पण तिथंच महत्व आहे की त्या पिंडीच्या लिंगावरती तुम्ही जेव्हा नजर डोळे ठेवून स्थिर करता तेव्हा तुमच्या देहामध्ये विशिष्ट अग्नी निर्माण होतो. अजूनही एक आठवडा आहे तर निश्चित हा अनुभव तुम्ही शंकराच्या मंदिरात जाऊन जिथं पिंडी आहे तिथं घेऊ शकता. आता गंमत अशी आहे की सगळ्यांना माहिती आहे की नंदीचं दर्शन पहिलं घेतलं पाहिजे, पण नंदीच्या इथं जायचं असं म्हणतात की रचना त्या पिंडीची अशी असते की नंदीचे दोन शिंग असतात, त्यातनं पाहिलं तर ती पिंडी दिसली पाहिजे. तर सगळ्या ठिकाणी दिसतेच असं नाही, आणि ज्याच्यावरती काय खरं आणि काय खोटं तर तसं नाहीये. ज्या शिंगांच्या मधनं तुम्हाला बघायचं असतं त्याच्यानंतर तुमची नजर इतकी स्थिर हवी की जे जरी लिंग खाली असताना तरी ते तुम्हाला वर आलेलं दिसतं. म्हणजे ही कृती महत्वाची आहे, कारण ही लोकांना लोक नुसतं त्याचं असं वाकून बघतात की अरे दिसतंय का, किंवा मागणं वळून बघतात दिसतंय का, तर नाही.
अच्छा.
तुमची एकाग्रता किती आहे हे जर तुम्ही जर बघितलं तर ते. आणि ह्याच्यासाठी उत्तम उदाहरण म्हणजे वाईला जे ह्यांची समाधी आहे डोम धरणापाशी, तर तिथं जाऊन बघावं की तो नंदी वर आहे, ती पिंडी खाली आतमध्ये आहे. पण जर तुम्ही पाच मिनिटं कॉन्सन्ट्रेशन जर बघितलं ना तर तुम्हाला ती पिंडी दिसते. गेल्या गेल्या तुम्ही किती प्रयत्न करा ते दिसत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की तुम्ही एकरूपता साधणं हे खूप गरजेचं आहे देवदर्शन घेताना. म्हणून पहिल्यांदा नंदीचं दर्शन घ्यावं आणि मग शंकराच्या पिंडीचं म्हणजे शंकराला हे करावं. आता भाग आला परत वाहण्यावरती, शंकराला काय व्हावं, जसं सरांनी मागाशी विचारलं, फुलं वगैरे काय जे असेल त्याच्यात. तर बेल आपण जो वाहतो त्याच्या बेलाचा तीन पानाचा फुल सुद्धा येतो, पाच पानाचा सुद्धा येतो किंवा बेलफळ सुद्धा येतं. तर बेल तोडून वाहण्यापेक्षा पडलेला जर असेल तर तो व्हावा, कारण जेवढं वृक्ष वाढू जेवढे ते झाडावर आहेत तेव्हा त्याच्यामध्ये जी वातावरणातली शुद्धीकरण होणार आहे ना, हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं त्याच्यात व्हावं. एक पान वाहिलं ना तरी बास आहे. म्हणजे प्रसाद हा आपण बघा की एक थोडंसं हातावरती आपण घेतो पण त्यांनी तृप्ती होते, प्रसादाची तृप्ती असते. किंवा तीर्थ घेतलं हातात तर असं कोणी म्हणत नाही की तुम्ही हे अख्खं ग्लासभर तीर्थ पिऊन टाका, आपण ते पिऊ शकणार नाही, कारण त्याच्यात तेवढी तीव्रता असते त्या तीर्थामध्ये सुद्धा. आपण ते फक्त ह्याच्यातच घेतो आणि तीर्थाचं प्राशन करतो, तर तेवढंच घ्यावं, कारण त्यांनीच पूर्णत्व तुम्हाला लाभू शकतं. मग जर एकदा तिथं वाहिलेलं असेल बेल तर परत त्याच्यामध्ये वेगळं व्हायची गरज नाही. कारण काय आहे की या सगळ्या गोष्टी सोडून ये ना, जसं भगवंतांनी ज्ञानेश्वर माऊलींनी आणि यांनी सांगितलं की मानसपूजेत जाणं खूप गरजेचं आहे. पायरी पुढची जी आहे ती मानसपूजेत जाते की तिथं काहीच लागत नाही, तुम्ही सर्व निर्मित करू शकता. हा बोला सर.
मला प्रेक्षकांना विनंती आहे की दादांचा एक प्रसादावरती एपिसोड आहे, वरती आय बटनवरती तुम्हाला तो एपिसोड भेटेल. कृपया बघा की एक कण प्रसाद आणखीन एक लाडू प्रसाद, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
त्याच्यामध्ये
माझे डोळे खुलले त्या दिवशी. आपण ते नक्की तो एपिसोड बघा, वरती आय बटन वरती तुम्हाला भेटेल.
आणि त्यामुळं काय आहे की जेवढं आपण मोकळं, आपल्याला एकरूपता साधायची असते, त्यामुळं देवदर्शन घेताना ते एकरूपता येणं खूप गरजेचं आहे. आता जेव्हा तुम्ही दर्शन घेतलं किंवा देवतेचं दर्शन, देवीचं दर्शन घेतलं तर बऱ्याच ठिकाणी बघा गंमत अशी असते ना की जिथं देवीचं म्हणजे मूर्ती असं धरून चालू तर साधारण दीड फुटाचं अंतर आहे प्रत्येक. हे सुद्धा मी का सांगतोय हे अंतर्गणित की हे तुम्ही बघणं गरजेचं आहे मंदिरात गेल्यानंतर की का दिलेली आहे ती, ह्याला सगळ्यांच्या पाठीमागं शास्त्र आहेत की आपल्याला सहजता त्या तत्वाची कशी व्हावी. म्हणजे आज एका देवीच्या मंदिरात गेलं तर दीड फूट असेल तर दुसऱ्या देवीच्या मंदिरात दीड फूटच असेल.
एका श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये गेलात तर तुम्हाला ते अंतरच नसतं, कारण कुठं उभं राहायचं, कुठनंही बघा ते श्रीकृष्णाचा भाव हा तुम्हाला दिसतोच आणि कळतोच. गणपतीचंही तसंच आहे की तुम्ही तिथपर्यंत जवळ पायापर्यंत जाऊन बघू शकता, पण काही ठराविक ठिकाणी हे तुम्हाला अंतर ठेवूनच ती ऊर्जा, देवी तत्वाचं दर्शन जेव्हा घेतलं जातं तेव्हा त्या मूर्त स्वरूपापाशी शक्यतो जाऊ देत नाही, कारण देवी सगळ्यांनाच माहिती आहे हे अतिशय उग्र अग्नितत्व आहे, तर आपण ते धारण करू शकत नाही त्यावेळेला, म्हणून त्याच्यामध्ये कमीत कमी दीड फुटाचं अंतर असतं, जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तिथं देवीची मूर्ती असते आणि हळद कुंकू तिथं ठेवलेलं असतं. हे हळद कुंकू सुद्धा का ठेवतात म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नाही का आपण हळद कुंकू का वाहतो देवीला. तर हळद ही जी आहे ही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अँटीसेप्टिक हळद आहे, म्हणजे हळदीचा गुण जे काय आहे जंतुनाशक हळद आहे. आणि जे ऊर्जा तत्व जागृत असतं, जे ऊर्जा तत्व आणि कुंकू त्याच्यावरती केलेली एक रासायनिक क्रियेने कुंकू तयार होतं त्याच्यात लाल, तर ह्या दोन गोष्टी ज्या आहेत हळद आणि कुंकू, ह्या गोष्टी दोन तुम्हाला त्या तत्वाशी बांधून ठेवतात. बांधून ठेवणं आणि कारण ह्या फक्त हळद जर समजा देवीला जर एखादं लहान मुलीला जर तुम्ही घेऊन गेलात आणि तिने जर हळद कुंकू लावलं नाही तर त्या मुलीला किंवा त्या स्त्रीला नुसतं दर्शनाला तुम्ही गेलात तर पुढं रजोगुणाचा त्रास होऊ शकतो आणि तिला रजस्रावाचा सुद्धा त्रास होऊ शकतो. म्हणजे आजकाल जो कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे की काही भगिनींना मासिक धर्म व्यवस्थित येत नाही, तर त्यांनी देवीचं दर्शन घ्यावं आणि पहिल्यांदा हळद आणि मग कुंकू, म्हणजे हळद दोन्ही बुवांच्या मध्ये लावली जाते आणि कुंकू आज्ञाचक्रावरती लावलं जातं. हे लावावं. दुर्दैवाने आम्ही जीन घातली म्हणून टिकली लावत नाही, कुंकू लावत नाही, मग तुम्हाला शारीरिक परिणामांना सामोरं हे जायलाच लागेल, हे अगदी निर्विवाद आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.